आज फक्त 1 लाख रुपये गुंठ्यानी आपल्यासाठी प्लॉट आणलेले आहे. मंडळी, व्हिडिओ आपल्याला संपूर्ण बघायची सध्याला गरज आहे. व्हिडिओला सोडू नका आणि नवीन आले असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि आमचे ऑफिसचे ॲड्रेस सुद्धा दिलेले आहे.
मंडळी, हे आहे पुणे एअरपोर्ट रोड आणि इथं एक्सिस बँकचा ATM आणि आमचा ऑफिस सुद्धा इथं. मंडळी, बघायला गेलं हे पुणे एअरपोर्ट रोड, येरवडा नागपूर चाळ, एक्सिस बँकेच्या ATM शेजारी आपले ऑफिस.
कृपया व्हिडिओ संपूर्ण.
जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
महाराष्ट्र, जय जय पुणे.
मंडळी, मी कासिम शेख, जे बघतात तेच Pune property view चॅनल आहे. आजचा आपण व्हिडिओ सोडायचा नाही, संपूर्ण बघायचं. 1 लाख रुपयामध्ये कुठं असणार आहे जागा, हे प्लॉट, संपूर्ण माहिती. आजचा व्हिडिओ आपल्यासाठी स्पेशल असणार आहे. काय स्पेशल असणार आहे? कारण की आज ऑफिसमध्ये बसून तुमच्यासाठी एकदम आरामशीर, एकदम बारीकीची माहिती तुम्हाला देणार आहे. एक प्लॉट बद्दल नाही, 3-4 प्लॉट बद्दल सांगणार आहे आम्ही.
आणि सर्व तुमचे जे कन्फ्युजन्स आहेत, जे 10,000, जे 1 लाख रुपये किंवा 20,000, जे टायटल बघून लोक म्हणजे हे होतात की बाबा त्यांना ऍक्च्युली समजत नाही की पुण्यामध्ये देतात आहे का पुण्याच्या बाहेर देतात आहे का, खरं ऍक्च्युली ही जी किंमत दिलेली आहे ती अस्तित्वात आहे किंवा नाही, या भरपूर प्रश्न लोकांना पडलेले आहेत. तर त्याची सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये आम्ही देणार आहोत. आणि त्या तुम्ही व्हिडिओ संपूर्ण बघणं गरजेचं आहे, कारण की फक्त टायटल बघून तुम्ही कॉल करता आणि म्हणता 10,000 रुपये गुंठा, 20,000 रुपये गुंठा कुठे आहे, तर व्हिडिओमध्ये आम्ही त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला दिलेली आहे की हे जे असतं सर्व फसवणुकीचे धंदे असतात. 10,000, 20,000, कुणी 50,000 रुपये गुंठा जरी तुम्हाला देत असेल पुण्याच्या जवळ पुण्यामध्ये, तर 100% फसवणुकीचा प्रकार आहे. तर ते फसवणूक तुमच्या बरोबर होऊ नये यासाठी आज आम्ही हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, संपूर्ण माहिती घ्या.
बिलकुल मंडळी, वारंवार आम्ही हे आमचे हेच प्रयत्न असतात की तुम्ही व्हिडिओ बघा. व्हिडिओ संपूर्ण बघितलं, तुम्हाला असं कोणाला असं वाटत असेल की आम्हाला खूप पैसे भेटतात, आम्ही करोडपती झालेले असणार किंवा व्हिडिओच्या माध्यमातून पैसे कमवत असाल, तर माफ करा, आम्ही काय हे लालच करत नाही की व्हिडिओ किंवा हे एक हे यूट्यूब जो माध्यम आहे आपल्यापर्यंत पोहोचण्याचं एक माध्यम आहे. म्हणून आम्ही म्हणतो की व्हिडिओ संपूर्ण बघा आणि तुम्ही संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच प्रत्येकाच्या घरामध्ये तो जाणार आहे. थोडीशी एक मेहरबानी. आणि मंडळी, आजच्या ज्या प्रॉपर्टी बद्दल बोलायला गेलं तर लय भारी आहे. 1 लाख रुपये गुंठ्यानीच तुम्हाला संपूर्ण जे आहे सांगतो मी, पण त्याच्या अगोदर शाहिदभाऊ आपल्याकडे 4 लाख 30 मध्ये आहे का काय?
आहे ना. आता दुसरं 2 नंबरचं खरेदी खत आपलं जे 4,30,000 जो रेट तुम्ही कासिमभाई सांगितला तो रेटचा जो प्रोजेक्ट होता तो पूर्ण सेल्ड आउट झालेला आहे. आणि त्याच्याबरोबर जो बाजूला होता 4,50,000 रुपये त्या प्रोजेक्टमध्ये दुसरं खरेदी खत झालेलं आहे. आणि आता एक तिसरं आणि चौथं फक्त 2च खरेदी खत बाकी आहे. म्हणजे 12 12 24 गुंठे फक्त शिल्लक राहिलेले आहे. आणि त्यामध्येही 2-4 गुंठे बुकिंग आहेत असं सध्याला. तर त्यामध्ये जर तुम्हाला प्लॉट घ्यायचा असेल तर तुम्हाला लवकरात लवकर साईट व्हिजिट करून बुकिंग करावं लागणार आहे.
बिलकुल मंडळी. मंडळी काय होतं माहिती का, आपल्याला बरेचसे अशा जाहिराती दिसतात लोकांच्या आणि या युट्यूबला काय होतं व्हायरलवाले व्हिडिओ पोहोचतात आपल्यापर्यंत, खूप म्हणजे व्हायरल झालेले ते व्हिडिओ पोहोचतात आणि तो एखादा पर्टिक्युलर जो प्रोजेक्ट आहे तो संपलेला असतो. तसंच बरेचशा लोकांना झालेले आमचे व्हायरलवाले व्हिडिओ जाऊ राहिलेले. पण जोपर्यंत तुम्ही चॅनलला सबस्क्राईब आणि बेल घंटीला दाबवत नाही तोपर्यंत मेन व्हिडिओ जेव्हा पण आम्ही नवीन प्लॉट अपलोड करणार आहे त्याचा व्हिडिओ इथं तो तुमच्यापर्यंत थेट पोहोचणार आहे. तर त्यासाठी चॅनलला पण सबस्क्राईब करा. आज बघा जे रेग्युलर बघणारे आम्हाला आहे त्यांना माहिती आहे की 4,30,000 होते. त्यानंतर ही 1 लाखामध्ये हे जे प्लॉट आहे
नाही कासिमभाई, लोकांना आपले जे जुने आपण जेव्हापासून तुम्ही या चॅनलवर रिअल इस्टेटचे आपण जे M4, मला वाटतं M1 पासून आपण सुरुवात केली, पण M4ला आपल्याला जास्त रिस्पॉन्स भेटला लोकांचा. आणि M4 मध्ये जेव्हा आम्ही सुरू केलं तेव्हा 3,50,000 रुपये गुंठ्याने तुम्हाला सुलभ हप्त्यावरती कमी डाऊन पेमेंटमध्ये हे प्लॉट भेटत होते. पण आज त्याच प्लॉट त्याच्याच जवळ जे प्लॉटिंग झालेले आहे त्याच्यामध्ये 50% डाऊन पेमेंट, 50% EMI फक्त 1 वर्षासाठी असे प्रोसेस झालेले आहेत. त्यामुळं आता जो पिरियड तुम्हाला जास्त भेटत होता EMI साठी तर तो आता बंद झालेला आहे. त्यामुळं ज्या लोकांनी आतापर्यंत घेतलेले आहेत, कोणाचे 1 वर्ष, कोणाचे 1.5 वर्ष, 2 वर्ष हे झालेले आहेत आणि आता त्यांचा जे EMI संपायचा पिरियड आलेला आहे, तर त्यामुळं आता जे तुम्हाला सोप्या EMI कमी डाऊन पेमेंटमध्ये जे प्लॉट भेटत होते ते आता ह्या लोकेशनला तुम्हाला नाही भेटणार आहे. याचे आम्हाला भरपूर दुःख होतं की भरपूर लोकांचं जे हातवर्ग, कामगार वर्ग आहे, म्हणजे मजूर वर्ग, जसा आता आपण व्हिडिओ बनवला होता तर ते कचरा वेचणाऱ्या बाईंनी 1.5 गुंठा जागा त्यांनी खरेदी केली. पुणे नगर रोड शिक्रापूर कासारी फाट्यापासून 3 किलोमीटर अंतरावर त्यांनी 1.5 गुंठा त्यांनी ताकद ठेवली की बाबा कचरा उचलणारे माणसं पण ते पण जागा घेण्यासाठी येतात. त्यांना आम्ही सर्व ऍडजस्टमेंट करून दिलेली आहे. डाऊन पेमेंटमध्ये ऍडजस्टमेंट केलेला आहे, EMI मध्ये ऍडजस्टमेंट केलेला आहे. आम्ही कोणालाही मोकळं जात नाही, फक्त इच्छा असली पाहिजे तुमची जागा घेण्याची. पैशाचा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू, घर बनवायचा प्रॉब्लेम आम्ही सॉल्व्ह करू. तुम्हाला लाईट मीटर काय, तुम्हाला जागेवर नावाची प्लेट, पाण्याचं कनेक्शन, हे सर्व गोष्टी तुम्हाला आम्ही मदत करणार आहोत. त्यासाठी जागा घेण्यासाठी बिलकुल हिचकिचू करू नका, वेळ घालू नका, कारण की संधी वारंवार येत नाही.
बिलकुल. मंडळी, शाहिद भाऊने तर बोललं, संपूर्ण डिटेल दिली त्याबद्दल, पण अजूनपर्यंत तुम्हाला 1 लाख रुपये गुंठ्याची डिटेल नाही भेटली. सांगतो मी बघा, 1 लाख रुपये गुंठा एवढं स्वस्त नाहीये कुठं, बरोबर ना? पण आपल्याकडं आहे 1 लाख रुपये गुंठ्यानीच प्लॉट आहे, पण तो प्लॉट कुठला? शेतीचा, हिरवागार शेतीचा प्लॉट आहे. पण इथं जे असणार आहे, इथं हा टर्म्स कंडिशन असणार आहे तुम्हाला जे आहे.
Terms and condition.
बघा इथं एक दोन टर्म्स कंडिशन सांगू आपण
भरपूर लोकांचे कन्फ्युजन झालेलं आहे कासिमभाई. आज आपण सर्व कन्फ्युजन दूर करून टाकू लोकांचं, की बाबा तुम्ही जे 1 लाख रुपये, आता भरपूर लोक म्हणतात 1 लाख रुपये एकर, भरपूर लोकांचे मला फोन आले की 1 लाख रुपये एकर तुम्ही जागा देता, कुठं देता? तर मी त्यांना
ना, ते लोक व्हिडिओ बघत नाही साहेब.
बरोबर
आपण 1 लाख एकर बद्दल आपण एवढं सांगितलं, ज्यांनी बघितलं त्यांच्या डोळ्यातून अश्रू आल्याशिवाय राहिले नाही तो व्हिडिओ मध्ये.
बरोबर आहे, कारण की संपूर्ण माहिती ही घेणं गरजेचं आहे. टायटलमध्ये तुम्हाला 1 लाख रुपये एकर दिसणार, पण त्या मागचं काय कारण आहे की हे 1 लाख रुपये एकर खरंच तुम्हाला पुण्यामध्ये भेटणार आहे, पुण्याच्या जवळ भेटणार आहे का माल रानाची जमीन भेटणार आहे, इनामी जमीन भेटणार आहे, वतनी जमीन भेटणार आहे?
आलं माझ्या लक्षामध्ये आलं तुम्हाला काय बोलायचं, तुम्हाला 22 लाख रुपये एकर बोलायचंय, बरोबर ना?
बरोबर आहे, पण त्यामध्ये पण टर्म्स अँड कंडिशन त्यामध्ये पण आहेत मित्रांनो.
22 लाख रुपये, 22 लाख रुपये. हा नाही, एकच टर्म्स कंडिशन ठेवलेली तिथं. आणि दुसरी जे असणार आहे तर ते तर कॅश मध्ये इन्व्हेस्टमेंट आहे साहिल भाऊ, ते
जेवढं ते क्षेत्र आहे, 22 लाख रुपये एकरची जागा आहे, ते क्षेत्र 3 एकर, 3.5 एकर, 4 एकरचं क्षेत्र आहे.
हे कॅश मध्ये असणार आहे व्यवहार.
तर तुम्हाला जर एकर ते घ्यायचं असेल
1 एकर, 1 एकर
तर तुम्हाला ते पूर्ण 3 एकर, 3.5 एकर खरेदी करावं लागणार आहे.
नाही, बरोबर आहे, पण 1 एकर
तेव्हा तुम्हाला ते 20 लाख, 22 लाख रुपये एकर ते क्षेत्र तुम्हाला भेटणार आहे मित्रांनो.
हा
फक्त एकर तुम्हाला 20-22 लाखामध्ये भेटणार नाहीये.
हा
जेवढं ते क्षेत्र असणार आहे, समजा 1.5 एकर असू शकतं, 2 एकर असू शकतं, 3 एकर.
नाही, पण शाहिद भाऊ तुम्ही थांबा, गडबड करू नका. 1 एकर पण पाहिजे 22 लाखामध्ये, ते पण माझ्याकडे न्यूज आहे, बरोबर ना? तुम्ही जे बोलतात तुमच्याकडं वेगळी जागा, कारण की इथं ह्यांच्याकडं जो स्लॉट आहे, माझ्याकडं जो स्लॉट आहे वेगवेगळा आहे. आता मला ह्यांच्याकडचं माहित नव्हतं, पण मी पहिल्यापासून माझं वाटलं सर पाठीमागचे पण व्हिडिओ चेक करा, कारण की शाहिद भाऊकडे नवीन प्लॉट आलेले, नवीन माळ रानाची जमीन आलेली आहे त्यांच्याकडं. पण मंडळी माझ्याकडे जे आहे ना 22 लाख रुपयामध्ये 1 एकर आहे, आणि हे इथं जे आहे तर हे कॅश मध्ये असणार आहे. आणि इकडे एक टर्म्स कंडिशन आहे की तुम्हाला 3000 रुपये तुम्हाला गाडी भाडा जो असणार आहे तो तुम्हाला पेड करायला लागणार. ही मोठी टर्म्स कंडिशन आहे. नाहीतर तुम्ही बोलणार की हे दाखवा, तर मी तुम्हाला सगळं डिटेल देतो. आता आपण वळूया 1 लाख रुपये गुंठ्याच्या शेतीकडं.
आणि ही शेती जी आहे 1 लाख रुपये गुंठा म्हणजे 40 लाख रुपये एकर, हे लक्षात घ्या मित्रांनो की 1 लाख रुपये गुंठा हे तुम्हाला एकर नाहीये, हे गुंठा आहे 1000 स्क्वेअर फूटची जागा शेतीची.
बिलकुल बिलकुल.
आणि ती तुम्हाला किती खरेदी करायची आहे?
10 गुंठे, कमीत कमी 10 गुंठे, हा 10,000 स्क्वेअर फीट.
10,000 स्क्वेअर फूट ही कमीत कमी तुम्हाला खरेदी करायची आहे. त्याच्यापेक्षा जास्त तुम्ही किती खरेदी करू शकता,
बिलकुल. नाही तर तुम्हाला वाटणार फक्त 10 लाख रुपये लागणार आहे, पण इकडं खरेदी खत वगैरे फ्रीमध्ये होत नाही. त्यासाठी 1 लाख रुपये आपल्याला रजिस्ट्रेशनचे टाकायला लागणार आहे.
खर्च येणार आहे.
कुठं पण जावा ते लोक सगळं सांगत नाही, पण इथं Pune property views वर आम्ही एक एक तंतोतंतोची माहिती देतो आणि आणत असतो. आज 1 लाख रुपये तुम्ही इथं लावले, डायरेक्टली 10 गुंठे खरेदी केलं तर काय करू शकत नाही. अहो भरपूर खरेदी इकडं का जे काय असणारे व्यवसाय वगैरे किंवा शेती करायची किंवा मत्स्यपालन करायचं, गोट फार्म करायचं, कुक्कुटपालन, कोणाला गोदामासाठी द्यायचं, तर लोकांना अशीच पाहिजे फार्म हाऊस.
गोट फार्म, कुक्कुटपालन, फार्म हाऊस तुम्ही बनवू शकता. सुंदर फार्म हाऊस, झाडे वगैरे लावू शकता, आंब्याची, नारळाची. आणि रेडी फार्म हाऊस पण तुमच्यासाठी अवेलेबल आहे, त्याचीही माहिती आम्ही तुम्हाला देणार आहोत.
बिलकुल. आणि मंडळी हे जे आहे ना, हे जे 1 लाख रुपये गुंठे, डायरेक्टली 10 गुंठे, 11 लाखामध्ये 10 गुंठेची ही जमीन ही जी आहे गावाच्या हद्दीमध्ये आहे. गावाच्या हद्दीमध्ये काय बाजूला, हा
पुणे सोलापूर रोड, पुणे सोलापूर रोड हडपसरच्या पुढे केडगाव रेल्वे स्टेशन पासून 12 किलोमीटर, हायवे पासून तुम्हाला 5 किलोमीटरवर हे तुम्हाला शेतीचे प्लॉट जे 11-11 10-10 गुंठ्याचे आहेत ते भेटणार आहे.
हा
1 लाख रुपये गुंठ्यानी 10 गुंठे तुम्हाला खरेदी करायचे आहेत. 1 लाख रुपये तुम्हाला पेपर खर्च आहे, म्हणजे 11 लाखामध्ये तुम्हाला 10 गुंठ्याचा फार्म हाऊस तुम्ही तुम्हाला 4 खांब लावून देणार, तुमच्या नावाची प्लेट लावून देणार, 7/12 खरेदी खत, संमतीपत्र, ताबा पावती, सर्व डॉक्युमेंट्स तुम्हाला लिगली क्लिअर कट भेटणार आहे.
बिलकुल. आणि मंडळी हे लक्षामध्ये असू द्या, तुमचा वेळ आमचा वेळ खूप मौल्यवान आहे. तुम्हाला ह्या जागेचा व्हिडिओ पाहिजे असेल, फोटो पाहिजे असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे. आधी संपूर्ण ह्याच्याबद्दल आहे ना माहिती घ्या, तवाच बोला, तवाच फोन करा की आम्हाला ही 10 गुंठे जागा बघायला यायचंय. कारण की बघण्याचा खर्च आपण 3000 रुपये ठेवलेले आणि हे 3000 रुपये तुम्हाला आधी कॅशमध्ये द्यायला लागणार आहे. तुम्ही 3000 रुपये दिले तर तुम्हाला जाऊन वेगवेगळे जे प्लॉट असणार आहे, एकर मध्ये दाखवणार आहे, 10 गुंठे दाखवणार आहे, 1 गुंठा 2 गुंठे पण दाखवणार आहे.
1 गुंठा 2 गुंठेमध्ये
म्हणजे संपूर्ण जो दिवसाचा जो टाइम आहे त्याची वसुली होणार आहे आपल्याकडं. आणि तुम्हाला खरंच घ्यायचं असेल तर माणूस तर एखाद्या इकडं टोकन देतोच. आणि तुम्ही कुठली पण एक गुंठा पण खरेदी केलं किंवा 10 गुंठे पण खरेदी केलं, जे 3 लाख रुपये, सॉरी 3 लाख नाही, 3000 रुपये जे लावलेले तुम्ही, ते तुमचे 3000 रुपये तुम्हाला परत दिले जाणार आहेत जेव्हा तुमचं रजिस्ट्रेशन होणार आहे. पण तात्पुरते तुमचे 3000 रुपये आमच्याकडे जमा करायला लागणार आहे, कारण की गाडी खर्च वगैरे जे काही असणार आहे त्यासाठी, बरोबर ना? शाहिद भाऊ, तुम्हाला अजून काय बोलायचे?
आता भरपूर 1 लाख रुपये, 1 लाख रुपये लोक, 1 लाख रुपये गुंठा, 1 लाख रुपये डाऊन पेमेंट, 1 लाख रुपये खरेदी खर्च, हे 1 लाख 1 लाख म्हणून लोकांना असं वाटतं की आपल्याला 1 लाख रुपयांनीच जागा भेटणार आहे. तर मित्रांनो, जे बी तुम्ही माहिती घेता, व्हिडिओ बघता, जे तुम्हाला आवडतात की बाबा तुम्ही कुठे बसू शकता, तुम्ही कुठे जागा खरेदी करू शकता, तर आपल्याकडं जे ते 2 लोकेशन्स आहेत, पुणे नगर रोड आणि पुणे सोलापूर रोड, हे 2 लोकेशन्स आहेत. त्या लोकेशन्सवर तुम्हाला 4 लाख 5 लाख या रेंजमध्ये तुम्हाला गुंठा खरेदी करायला भेटणार आहे. यामध्ये 50% डाऊन पेमेंट, 50% EMI असणार आहे. आणि हे जे शेतीची जागा असणार आहे त्यासाठी तुम्हाला ते 3000 रुपये, जसं कासिमभाईंनी सांगितलं की व्हिजिट चार्जेस तुम्हाला पे करायचे आहे, ते पे केल्यानंतरच आम्ही तुम्हाला जे प्लॉट्स, शेती जागा, फार्म हाऊस या सर्व जे पुण्यापासून 60-70 किलोमीटर अंतरावर आहे ते पूर्ण व्हिजिट्स तुम्हाला करून देणार आहोत. त्यामध्ये कुठलाही तुम्हाला जे आवडणार आहे त्यामध्ये तुम्ही 100% खरेदी करू शकता. आणि नंबर तर आमचा तुमच्या व्हॉट्सअप नंबर आहेच, सर्व माहिती तुम्हाला व्हॉट्सअपवर भेटणार आहे. येण्याआधी संपूर्ण माहिती घ्या, संपूर्ण डिटेल्स घ्या. काही प्रश्न असतील, क्वेरीज असतील, आम्हाला त्या नंबरवर कॉल करा, कॉल करून माहिती घ्या आणि मगच व्हिजिटची डेट.
बिलकुल. मंडळी, आता तरी बघा तुम्हाला कळालंच असेल, नाही कळालं पुन्हा जाऊन व्हिडिओ बघा. आणि नवीन आले असेल तर सबस्क्राईबचा बटन पण दाबून घ्या, कारण की महत्त्वाची माहिती फक्त आपल्या या Pune property views येते. मी कासिम शेख, जे बघत होते हेच Pune property views, आणि जिथं बसलेले हेच पुणे प्रॉपर्टी व्ह्यूजचे ऑफिस आहे. शाहिद पटेल होते, मी कासिम शेख होतो. आणि जय महाराष्ट्र, जय जय पुणे.
जय जय पुणे.